आत्ताच आपण जे तांबडी जोगेश्वरी देवीचं मंदिर पाहतो, तर ते पेशवेकालीन आहे. म्हणजे बांधलेलं पेशवेकालीन आहे, पण त्याचा इतिहास जवळपास चारशे वर्ष जुना आहे. हा जो भाग होता आजचा आप्पा वळण चौक, तांबडी जोगेश्वरी मंदिर आणि दगडूशेठ मंदिर परिसर, तर हा तेव्हा मूळ पुण्याच्या वस्तीपासून थोडासा लांबचा भाग होता. इथून बा आजच्या बाजीराव रोड रस्त्यावरून पूर्वी आंबीलोढा व्हायचा आणि आंबीलोढ्याच्या काठी एक शेत होतं, त्या शेतामध्ये ही देवी होती. तर असा तो प्रदेश होता. मग पुढच्या काळात पेशव्यांच्या काळात जेव्हा पेशवे इथे सतराशे तीसला राहायला आले, तर त्यांची कुलस्वामिनी होती योगेश्वरी. तर ही योगेश्वरी म्हणजेच ही जोगेश्वरी आहे. तर पेशव्यांनी तिलाच आपली कुलस्वामिनी मानलं आणि तिथं पेशवेकालीन आज जे मंदिर पाहतो ते पेशवे काळातलं बांधकाम आहे.
ओके.
आणि या जोगेश्वरीला ग्रामदेवी असा आपल्याला
उल्लेख सापडतो सगळीकडे.
हो. आणि तिथं नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो ग्रामदेवी असल्यामुळे. त्याला साधारण पंचेचाळीस रुपये पेशवाईत खर्चासाठी दिले जायचे, नवरात्राच्या खर्चासाठी.
बर, ओके.
अशा नोंदी आपल्याला सापडतात.
सापडतात.
दोन हजार सात साली ते कवच निखळून पडलं.
सॉरी, दोन हजार सात साली.
सात साली. आणि मग त्याच्यानंतर मूळ मूर्ती अस्तित्वात आली, पुढे समोर आली लोकांच्या. आणि मग अभ्यासक संशोधकांना बोलवून त्यांना विचारलं गेलं की ही मूर्ती किती जुनी असावी, तर ही साधारण एक अडीचशे ते तीनशे वर्षाची जुनी मूर्ती असं समोर आलं.
ओके.
आणि देवीची चार हातांची उभी मूर्ती तिथे ही आपल्याला आज पाहायला मिळते. तांबडी जोगेश्वरीचं नाव तांबडी जोगेश्वरी असं कसं पडलं, तर त्यालाही दोन आख्यायिका सांगितल्या जातात. महिषासूर नावाचा एक राक्षस होता, त्याचे बारा सेनापती होते. तर त्यातला एक महिषासुराचा एक सेनापती होता ताम्रासूर. तर या जोगेश्वरीने या ताम्रासुराचा वध केला, म्हणून या जोगेश्वरीला म्हटलं जातं तांबडी जोगेश्वरी. तर ताम्र म्हणजे लाल, किंवा अजून एक अशी म्हटलं जातं की या तांबडी जोगेशाचा तांबडी जोगेश्वरी देवीचा जो रंग आहे तो लाल आहे किंवा तांबडा आहे, म्हणून सुद्धा तांबडी जोगेश्वरी नाव असं पडलेलं आहे.